राहुल गांधींची पत्रकार परिषद आणि निवडणूक आयोगावर नवीन आरोप हे जणू काही आता समीकरणच झालंय. गेल्या 3-4 महिन्यात वोट चोरीच्या मुद्द्यावरून तिसऱ्यांदा पत्रकार परिषद घेत राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर निशाणा साधला आहे. तसं तर राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत मांडलेले मुद्दे, निवडणूक आयोगावर केलेले आरोप यामुळे त्यांच्या पत्रकार परिषदेची नेहमी चर्चा होत असते. पण यावेळी राहुल गांधींच्या प्रेस कॉन्फरन्सची चर्चा एका वेगळ्याच गोष्टीमुळे होत आहे, जी कुठेतरी राहुल गांधींसाठी धोक्याची तर सत्ताधाऱ्यांसाठी फायदेशीर गोष्ट ठरू शकते. कारण फेक नरेटिव्ह म्हणत राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेवर टीका केली जात आहे. म्हणूनच नक्की हे प्रकरण काय आहे, खरंच राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्यात काही तथ्य आहे की हा फक्त एक फेक नरेटिव्ह आहे, ते जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघताय ऑनलाईन नेता. लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी दिल्लीतील काँग्रेस मुख्यालयात पत्रकार परिषद घेतली. त्यांनी 2024च्या हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपने 25 लाख मतांची फसवणूक केल्याचा दावा केला. एकूण 2 कोटी मतदारांमध्ये प्रत्येक 8 पैकी 1 मतदार बनावट असल्याचं सांगत निवडणूक आयोगाने भाजपच्या मदतीने लोकशाहीचा गळा घोटल्याचा आरोप त्यांनी केला. तर ही वोट चोरी कशी झाली, कोणत्या पद्धतीने करण्यात आली याबाबत बोलताना काही कथित पुरावे सुद्धा मांडले आहेत. 5.21 लाख डुप्लिकेट मतदार, 93,000 अवैध आणि 19.26 लाख बल्क मतदार यांच्या माध्यमातून या निवडणुका चोरण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. ब्राझील मॉडेलचं 22 वेळा मतदान, चुकीचा पत्ता, पोस्टल वोट आणि ॲक्च्युअल निकाल यातील फरक असे वेगवेगळे मुद्दे मांडत राहुल गांधींनी यावेळी हरियाणामध्ये कशा प्रकारे वोट चोरी झाली हे सांगितलं. तर हे सगळं मांडताना तुमचं भविष्य चोरलं जात आहे असं म्हणत त्यांनी जेनजीजला सावध केलं आहे. तर याआधी देखील 2 पत्रकार परिषदा घेत राहुल गांधींनी याच प्रकारचे आरोप केले होते. पहिल्यांदा राहुल गांधींनी कर्नाटकमधील महादेवपुरा मतदारसंघात 1 लाख मतांची चोरी झाल्याचा आरोप केला होता. तर 17 सप्टेंबरच्या दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यावर भाजपला मदत केल्याचा आरोप त्यांनी केला होता. आणि आता hydrogen bomb किंवा H files म्हणून हरियाणामधील वोट चोरीचा मुद्दा मांडला. पण ही पत्रकार परिषद राहुल गांधींच्या फायद्याची ठरण्याऐवजी त्यांच्या तोट्याची जास्त ठरणार असल्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण या पत्रकार परिषदेचा मुहूर्त. याआधी जेव्हा 2 वेळा राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेऊन वोट चोरीचा मुद्दा मांडला तेव्हा त्यांचा हेतू नक्की काय आहे यावर कधीही शंका उपस्थित करण्यात आली नाही. तेव्हा फक्त वोट चोरीचा मुद्दा सगळ्यांसमोर आणणं एवढाच राहुल गांधींचा उद्देश असल्याचं अनेकांना वाटलं.
पण यावेळी चित्र थोडंसं बदललं आहे. पहिल्या दोन वेळेस जेव्हा राहुल गांधींनी हे आरोप केले तेव्हा सत्ताधाऱ्यांनी याकडे जास्त लक्ष दिलं नाही. हा मुद्दा पुढे जाऊन इतकं उग्र रूप घेईल याची त्यांना कल्पनाच नव्हती. पण नंतर या मुद्द्यावरून जेव्हा सगळे विरोधक एकवटले, प्रत्येक नेत्याने प्रेझेंटेशन दाखवत त्यांच्या मतदारसंघात झालेला कथित घोळ समोर आणला, तेव्हा सत्ताधारी जागे झाले आणि त्यांनी डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केली. स्वतःची बाजू मांडली, राहुल गांधींवर टीका केली. त्यामुळे जे वातावरण आतापर्यंत एकतर्फी राहुल गांधींच्या बाजूने झालं होतं ते आता हळूहळू न्यूट्रल व्हायला सुरुवात झाली आहे. विरोधक किंवा सत्ताधारी यांच्या बोलण्यावर डोळे बंद ठेवून विश्वास ठेवण्यापेक्षा लोकांनी नीट समजून घेत काय खरं काय खोटं हे समजावून घेण्याचा प्रयत्न केला आणि अशातच राहुल गांधींच्या बाजूने असलेले वातावरण आपल्या बाजूने फिरवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी एक आरोप केला, तो म्हणजे फेक नरेटिव्हचा, जो काही प्रमाणात वर्क होताना दिसत आहे. लोकसभेला भाजपा जिंकून आली तर संविधान बदलणार आहे या फेक नरेटिव्हचा विरोधकांना फायदा झाला आणि म्हणून ते निवडून आले असा दावा विरोधकांकडून करण्यात आला होता. तर यावेळी सुद्धा असंच फेक नरेटिव्ह पसरवून विरोधक त्यांचा स्वार्थ साधू इच्छित आहेत असा आरोप सत्ताधाऱ्यांनी केला आहे. भाजप संविधान बदलणार आहे, यानंतर आता मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, निवडणूक आयोग भाजपासाठी काम करतंय असा फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम राहुल गांधींनी सुरू केलं आहे, जेणेकरून त्यांना व त्यांच्या पक्षाला काही राज्यांमधील आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये खास करून बिहारच्या निवडणुकीत त्याचा फायदा होईल असे आरोप विरोधकांनी केले. एकीकडे सत्ताधाऱ्यांकडून असे आरोप होत असतानाच बिहारच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या एक दिवस आधी राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली आणि हरियाणामध्ये कशा प्रकारे मतचोरी झाली हे सांगितलं. तर मतदानाच्या बरोबर आदल्या दिवशी राहुल गांधींनी फक्त पत्रकार परिषद घेतली नाही, तर यावेळी तुमचे भविष्य चोरले जात आहे असं म्हणत अनेकांना सावध सुद्धा केलं. आणि राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेच्या मुहूर्तामुळे सत्ताधाऱ्यांकडून राहुल गांधींवर केले जाणारे आरोप खरे तर नाहीत ना? राहुल गांधी हे सगळं फक्त निवडणुकांसाठी करत आहेत का, अशी शंका निर्माण झाली आहे. पण राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्यात काही तथ्य आहे की हा फक्त एक फेक नरेटिव्ह आहे, या चर्चा फक्त या शंकांमुळे सुरू झाल्यात का? तर नाही, यामागे अजून एक कारण आहे. राहुल गांधी येतात, पत्रकार परिषद घेतात आणि जातात. त्यानंतर सोशल मीडिया सकट सगळीकडे याची चर्चा होते, पण पुढे काहीच होत नाही. एवढा सगळा घोळ झाल्याचं राहुल गांधी म्हणतात, त्याचे पुरावे सुद्धा त्यांच्याकडे आहेत, पण असं असून सुद्धा ते कोर्टात जात नाहीत ना इलेक्शन कमिशन विरोधात तक्रार करतात. जोपर्यंत या सगळ्या विरोधात न्यायालयात तक्रार केली जाणार नाही तोपर्यंत या संबंधी काहीही कारवाई होणार नाही.
फक्त पत्रकार परिषदा घेऊन त्यामध्ये असे आरोप करून काहीही होणार नाही हे त्यांना सुद्धा माहिती आहे, पण तरीही राहुल गांधी या विरोधात काही ठोस ॲक्शन घेत नाहीयेत. म्हणून सुद्धा राहुल गांधी हे सगळं फक्त निवडणुका जिंकण्यासाठी करत आहेत का आणि हा एक फेक नरेटिव्ह आहे का असा प्रश्न विचारला जातोय. दरम्यान राहुल गांधींच्या या पत्रकार परिषदेनंतर थोड्याच वेळात निवडणूक आयोगाने सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट करत उलट राहुल गांधींनाच प्रतिप्रश्न केला आहे, ज्याचा देखील या सगळ्यावर थेट परिणाम होऊ शकतो. काँग्रेसकडून यासंबंधी एकही तक्रार आली नाही. तसेच मतदान होत असताना काँग्रेसच्या पोलिंग एजंट्सनी आक्षेप का घेतला नाही असा प्रतिप्रश्न आयोगाने केला. त्यासोबत राहुल गांधींना काही प्रश्न असतील तर त्यांनी निवडणूक आयोगामध्ये रीतसर तक्रार करावी, पुरावे द्यावेत असं आयोगाने म्हटलं आहे. तसेच राहुल गांधींना उच्च न्यायालयाचे दरवाजेही खुले असल्याचं आयोगाने म्हटलं आहे. त्यामुळे फक्त अशा पत्रकार परिषदा घेण्यापेक्षा राहुल गांधींनी या सगळ्यावर काहीतरी ठोस ॲक्शन घ्यावी असं आयोगाने राहुल गांधींना सुचवलं आहे. तर आता या सगळ्यात पुढे काय होणार हे तर बघावं लागेल, पण तूर्तास यावर तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं? खरंच राहुल गांधींच्या वोट चोरीच्या मुद्द्यात काही तथ्य आहे की हा फक्त एक फेक नरेटिव्ह आहे, ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.